चॉकलेट गेलं. तुला नाही, मला दिलंय चॉकलेट, मला दिलंय, मला दिलंय, मला दिलंय ना. कुणाला दिलंय? मला पा दे, पा दे, पा दे. अजून एक इकडं, इकडं दे. या गालावर, या गालावर दे. चॉकलेट नाही मग देणार, चॉकलेट नाही. फोडून पाहिजे ना, फोडून पाहिजे ना. इथं दे, इथं, अजून इथं दे, आणि इथं, आणि इथं, आणि इथं. आता चॉकलेट फोडून पाहिजे. चॉकलेट गेलं, चॉकलेट गेलं. हा देते, देते, बस बस बस. तुला चॉकलेट हे आवडतं? आवडतं? लहान मुलांना कॅडबरी चॉकलेट खूप छान वाटतं, आवडतं खूप. दात किडतात पण काय करणार आता, द्यायला लागतं. मी हे मी चॉकलेट दिलेलं नाही आहे, आमच्या शेजारच्यांनी दिलं आहे तिला कॅडबरी ही, म्हणून मग ती खूपच खुश झाली. हे आधी एवढं खा, आधी एवढं खा. हा देते, देते, देते. पूर्ण हवं असतं, पूर्ण नाही खायचं, दात किडतील. चावून चावून नाही खायचं, हळूहळू खायचं. चपाती चावते का? चपाती, भाकरी, भात गिळायला लागते. आ हे धर, हे धर, हे धर, हे धर, घे चॉकलेट. हळूहळू खायचं, चावायचं नाही. हळूहळू, दात किडतील चावल्यावर. सगळं पूर्ण एकदाच कशाला तोंडात टाकते, नंतर थोडं खायचं, नंतर नंतर. हे बघा कॅडबरी दिली आहे शेजारच्यांनी, तर ही संस्कृतीला अख्खी पाहिजेत म्हणून मी हिला चॉकलेटच देत नाही आणि नावसुद्धा काढत नाही आम्ही चॉकलेट कुरकुरेचं, नाहीतर ती पाहिजेच म्हणून बसते. तर आता शेजारच्यांनी दिलेलं होतं, तिच्याच हातात दिलं, त्याच्यामुळं तिला आता देणं भाग पडलं. हातात दे, हातात दे म्हणून मागतीये. तर हे लहान मुलांना खूप चपाती भाकरी चावत नाही संस्कृती, भात पण चावत नाही, गे थोडंसं तोंडात इकडं तिकडं केलं की गिळून टाकते. मात्र हे चॉकलेट कुरकुरे हे कसं समजतं लहान मुलांना की चावायचंच आहे. तुमची पण लहान मुलं अशीच करतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण चॉकलेट कॅडबरी कुरकुरे वगैरे देता का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही एका टाईमला पूर्ण कॅडबरी संपवेल संस्कृती. आता संस्कृती कॅडबरी संपली, ओके, फिनिश, फिनिश झाली आता कॅडबरी संपली. हे बघ संपली, याच्यातली संपली, संपली. ती तेवढी हळूहळू खा. तर हिला भात वगैरे चावत नाही. आणि हे कसं चावून चावून खाते, दाखव चावून, हे कसं चावून खाते बघा संस्कृती. असं चावतात, हळूहळू चाव जरा, संपणार नाहीये, कुठं जाणार नाहीये. एकदा संपलं की नाही मग तुला अजून पाहिजे. हातात आहे जे दाखव हातात. कॅडबरी खाते सांग, कॅडबरी खाते सांग. दाखवणार नाही आता, खाण्यात मग्न. चलो बाय.